नमस्कार मंडळी, कसं आहे सगळं? Zapuk Zupuk ना? पण आपल्याला तर माहितच आहे की नागपूर थोडंसं तणावात आहे. आता ते कशामुळं हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. दोन दिवसांपूर्वी काही मुस्लिम लोकांनी तिकडं दंगल पेटवली. कारण काय तर आपल्या काही हिंदू लोकांनी औरंगजेबाची कबर काढण्याची मागणी केली. आता या शांतिप्रिय समाजातील जिहादी लोकांना औरंग्याचा एवढा का पुळका आला असावा बरं की त्यांनी थेट आपल्या हिंदू लोकांवर हल्ले करायला सुरुवात केली. राज्याचे गृहमंत्री देवाभाऊंनी पोलिसांना तात्काळ दंगलखोरांना आत टाकण्याचे आदेश दिले. या हिंसाचार प्रकरणी पोलिसांची मोठी कारवाई सुरू झाली. दरम्यान पोलिसांनी एकावन्न मुख्य सूत्रधारांसहित तब्बल पाचशे जणांवर गुन्हे दाखल केलेत. यामध्ये फहीम खान नामक एकाला अटक केली आहे, जो या घटनेचा सूत्रधार असल्याचं समजतंय. सध्या तो एकवीस मार्च पर्यंत पोलीस कोठडीत असणार आहे. त्याचं असं आहे की राज्यात देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार आहे. हे काही काँग्रेसच्या नेतृत्वात असणारं नेबळट सरकार नाहीये. तर तुम्हाला आठवत असेलच, दोन हजार बाराला दंगलखोर मुस्लिम आहेत म्हणून सीएसटी हिंसाचारात दंगलखोरांना सोडून द्या म्हणणारे गृहमंत्री आर आर पाटील होते. दोन हजार एकवीस ला अमरावतीमध्ये झालेल्या दंगलीत मुस्लिम दंगलखोरांना सोडून देऊन हिंदूंवर गुन्हे दाखल करणारे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं. मित्रांनो, आता थोडं या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीबद्दल बोलूयात. क्रूरकर्म्या औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी सतरा मार्चला संपूर्ण महाराष्ट्रात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल सारख्या हिंदुत्ववादी संघटनांनी निदर्शने केली होती. तर यामुळे लगेच काही पुरोगामी लोकांची मनं दुखावली गेली. यामध्ये अर्थातच आपल्या बारामतीच्या सुळेताई, मुंब्र्याचे आव्हाड आणि विश्व प्रवक्ते संजय राऊत पुढे होते. यांच्या मते औरंगजेब कितीही क्रूर असला तरी त्याची कबर उकरू नका. तसं केलं तर आपल्याकडील मुसलमानांना किती वाईट वाटेल, त्यांची मने नाही का दुखवणार, वगैरे वगैरे कारण सांगत जणू कबर वाचवण्यासाठी कंबर कसली. पण आता जागा झालेला हिंदू यांच्यानं थोडीच ऐकणार होता. संपूर्ण महाराष्ट्रात कबरीवरून वातावरण चांगलंच पेटलं. हिंदूंनी बहुसंख्येने निषेध केला. दरम्यान नागपुरात एक अफवा पसरली की धार्मिक चिन्ह असलेली एक चादर जाळण्यात आली आणि याबद्दल मुस्लिम समाजानं निदर्शने सुरू केली आणि त्याला थोड्याच वेळात हिंसाचाराचं स्वरूप आलं. अनेक वाहनांना आगी लावण्यात आल्या. या जिहादी लोकांचं मनोबल किती वाढले आता तुम्हीच बघा. यांनी चक्क महिला पोलिसांवर देखील हात उचलला आणि सामान्य नागरिकांना जखमी केलं. आता या हिंसाचाराच्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत तीन पोलीस ठाण्यामध्ये सहा एफ आय आर नोंदवलेत. तसेच एकावन्न प्रमुख सूत्रधार लोकांना अटक केली आहे. पोलिसांनी तब्बल एक हजार दोनशे पन्नास लोकांविरुद्ध एफ आय आर नोंदवलाय. त्यापैकी शंभर ते दोनशे लोकांची आतापर्यंत ओळख पटली आहे. नागपूर पोलिसांचं सायबर युनिट सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या लोकांची चौकशी करते. शंभर ते एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले जात आहेत. मंडळी, एक गोष्ट लक्षात घ्या, वरती देवाभाऊ बसलेत. दंगा करून सामाजिक शांतता भंग करणाऱ्यांच्या चुकीला माफी नाही.
अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की या हिंसाचाराचा मुख्य सूत्रधार मानल्या जाणाऱ्या व्यक्तीचं नाव काय तर फहीम शमीम खान. फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहर अध्यक्ष आहे. त्यानं केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ भाजप नेते नितीन गडकरी यांच्या विरोधात नागपूरमधून लोकसभा आणि विधानसभा निवडणूक ही लढवली आहे आणि दोन्ही निवडणुकीत त्याचं डिपॉझिट जप्त झालंय. एका अर्थानं बरं झालं तो पडला, कारण अशी दंगल भडकवणारी लोक जर निवडून आली तर भविष्यात ही लोक किती माज करतील, बापरे, ती कल्पनाच किती भयावह वाटते. त्यामुळे हिंदूंनो सावध राहा, सतर्क राहा. आता या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आवर्जून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.